भवानी मातेला वंदन करतो. राजमाता आणि राष्ट्रमाता म्हणून ज्यांना गौरवलं गेलं त्या आई जिजाऊ मासाहेब यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतोय. रायगडावर खडे बसरले शिवरायांच्या पायी, रायगडावर खडे बसरले शिवरायांच्या पायी, हिरे माणिक मोती हीच खरी दौलत दुसरे आम्हा नाही. या भूमंडळाच्या ठाई आणि धर्मरक्षणापायी स्वामी समर्थांचा भगवा ध्वज त्याने आपल्या खांद्यावरती घेतला आणि उराशी स्वप्न बाळगलं. ते हिंदवी स्वराज्य व्हावं, ते हिंदवी स्वराज्य संस्थापक महाराष्ट्राच्या आराध्य दैवत, जोपर्यंत या पृथ्वीतळावरती चंद्र आणि सूर्य तोपर्यंत ज्यांचं नाव पुसलं जाऊ शकत नाही, ज्यांनी कीर्ती संपादन केली म्हणून ज्यांना संबोधलं गेलं, यशवंत, कीर्तिवंत, धैर्यवंत, शीलवंत आणि नीतिवंत, बत्तीस मनाच्या सोन्याच्या सिंहासनावरती आरूढ होणारा जगातला एकमेव राजा राजाधिराज राजे शिवछत्रपती महाराज यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने त्रिवार मानाचा मुजरा करतो. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात, सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात, जात ही मराठ्यांची, त्यांना धर्मवीर ही पदवी बहाल करण्यात आली. ते शूरवीर नरवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्याही पवित्र स्मृतीला वंदन करतो. आधी लगीन कोंढाण्याचा आणि मग माझ्या रायबाचा असा ज्याने आपल्या रक्ताने अमर इतिहास दिला गेला ते शूरवीर नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. आपण ज्या पवित्र ठिकाणी आज एवढ्या मोठ्या संख्येने जमा झालेलो आहोत त्या जगदीश्वर आणि शिरकाई माता यांनाही साष्टांग दंडवत. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आज आपण इथे सर्व हजर झालेला आहात ते आपल्या सर्वांचे आदरणीय गुरुवर्य भिडे गुरुजी यांनाही आपल्या सगळ्यांच्या वतीने आमचा नमस्कार. त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले रावसाहेब देसाई, शिवाजी प्रतिष्ठानचे राष्ट्रीय अध्यक्ष, आज या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय अशोकराव माने, आपले आमदार, आमचे विधिमंडळातील सहकारी आमचे सुजय सुजयदादा गाडगे सांगलीवरून आलेले आहेत, आमचे अमोलजी जावळे, अनुपम अगरवाल हे जळगाववरून आले, जळगाववरून ना जळगाव आणि धुळे इथून आलेली मंडळी आहेत, अशोक बापू विरकर आणि ज्यांचं आता इथे सगळ्यांनी आपण पाहिलं ते हिंद केसरी पृथ्वीराज मोहोळ, आमचे बाळासाहेब चांदोरे, त्याचप्रमाणे आमचे सुरेश महाडिक, डॉक्टर केतकी पाटील आणि व्यासपीठावरील उपस्थित असलेले आमचे जिल्हा परिषद सदस्य आणि उपस्थित सर्व धारकरी मंडळींना माझा या रायगडच्या मावळ्याचा नमस्कार तुम्हाला. म्हणजे आज बरोबर दोन हजार चौदाला आपण याच व्यासपीठावरून इथे सर्व जमा झालो, त्यामधले आपण किती लोक कोण कोण आहेत ते काय आम्हाला कल्पना नाही, परंतु बरोबर अकराव्या वर्षी आम्ही परत आपल्यामध्ये इथे आज समाविष्ट होऊन झालो. भाग्यवंत आम्ही आहोत की आपल्या या सगळ्यांची पायधूळ आमच्या या मतदारसंघामध्ये या भूमीला लागली. आपण एवढ्या मोठ्या संख्येने जे काही या ठिकाणी आलेला आहात, मनापासून तुमचं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो की मगाशी आपण प्रत्येक घोषणेमध्ये आपलं ब्रीदवाक्य असतं जय श्रीराम आणि भारत माता की जय. आज मी नेहमी सांगत आलेलो आहे, या देशाची जी काय उज्ज्वल परंपरा राखण्याचं काम जर कोण करत असतील तर आपली वारकरी संप्रदायाची मंडळी आणि तुमच्यासारखी सर्व कट्टर हिंदुत्ववादी धारकरी मंडळी, आणि म्हणून हा देश आज स्वाभिमानाने ताट मानेने उभा आहे. आज तुम्ही एवढ्या उंचीवरती आलेला की या रायगडची उंची, शिवाजी महाराजांची उंची आपण कोण मोजू शकत नाही आहे, कारण त्यांनी केलेलं काम, त्यांनी केलेलं कार्य तर गेली चार दिवस सात तारखेपासून अकरा तारखेपर्यंत तुम्ही जे काय चालत इथे आलेला, फार समाधान वाटलं की आमचा तरुण वर्ग, आमची सर्व काही वडीलधारी मंडळी आज हे सर्व टिकवण्याचं जे काय काम आपण मंडळींनी केलेलं आहे त्याबद्दल तुम्हाला जेवढे धन्यवाद देऊ तेवढे थोडेच आहे. सलाम करतो आम्ही गुरुजींच्या इच्छाशक्तीला, कारण या वयामध्ये एवढी प्रबळ इच्छाशक्ती त्यांच्याकडे आणि त्याच्यामुळे तुम्हालाही तेवढं स्फुरण चढतं हे कोणाला नाकारता येणार नाही आहे. म्हणजे त्यावेळेला शिवाजी महाराजांनी केलेलं काम, केलेलं कार्य, त्यांची स्फूर्ती घेऊन जे काय आपण हे वाटचाल करतोय त्याबद्दल जेवढे धन्यवाद देऊ तेवढे आपल्याला थोडेच आहे. आपल्याला सर्वांना कल्पना असणं गरजेचं आहे की गेल्या अनेक वर्ष आपण मंडळी इथे शिवाजी महाराजांचं पूजन करायला सांगलीवरून आपले मंडळी येत असतात आणि रोजची पूजा न चुकता करणारे आपण सर्व मंडळी आहोत. मी तुम्हाला धन्यवाद देत असताना परवाही आपण उमरठ या ठिकाणी आपली चर्चा झाली. त्यामुळे जे काय आपले धारकरी येताना त्यांना राहण्याची जी काय अडचण आहे ती आमचे जे काही इथले अधिकारी कर्मचारी यांना सांगू इच्छितो, जर कुठं ऐकत असतील तर ह्या मंडळींची रोज राहण्याची आंघोळीची व्यवस्था ही आपल्या शासनाच्या माध्यमातून जी काय चार मंडळी येतात संध्याकाळी वस्ती, सकाळी त्यांची आंघोळ पाणी सगळं होऊन शिवाजी महाराजांची पूजा करून जी काय दुसरी टीम संध्याकाळी येईल त्यांची व्यवस्था त्याप्रमाणे केली जाईल. त्याचा आज आम्ही इथे उल्लेख करतो, कारण आम्हाला कल्पना आहे तुम्ही निस्वार्थीपणे जी इथे सेवा करताय त्याबद्दल आमचं काही कर्तव्य बनतं. त्यानंतर गुरुजींनी एक संकल्पना आपल्याला सोडलेली आहे, त्यांची इच्छाशक्ती आहे की त्यावेळेला जर बत्तीस मनाच्या सोन्याच्या सिंहासनावरती आरूढ होणारा जगातला एकमेव आमचा राजा, तर आपण एवढी मंडळी आहोत या भारत देशामध्ये, तर त्यांनी काही थोडं थोडं प्रत्येकाने आपलं योगदान दिलं तर बत्तीस मनाचं सोन्याचं सिंहासन बनवायला आपल्याला वेळ लागणार नाही आहे. आणि म्हणून गुरुजींची ती एक संकल्पना आहे, ती आपल्याला कशी सत्यात उतरवता येईल याचा आपण सगळ्यांनी विचार करावा. आमचं सहकार्य एक मावळा म्हणून नेहमी राहील, नेहमी जोपर्यंत आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे की लोकांना की आपण बरेचसे आमची संत मंडळी आमदार महोदय आमच्या व्यासपीठावर आलेले आहेत, मी स्वागत करतो तुमचं सगळ्या आमदारांचं. तुम्ही पण ते आणखीन पुढं त्या मंडळींना सांगणं गरजेचं आहे. त्यातला एकच किस्सा सांगतो. मंडळी संत मंडळी आपले सांगतात की जन्माला येऊन एकदा तरी मनुष्याने पंढरपूर आणि आळंदीची वारी करावी, चांगली बाब आहे. आता तर आपण शिर्डीची पण वारी सुरू झालेली आहे आणि आमचे मोठे श्रीमंत लोक तिरुपतीला जास्त जातात तो कडक लाडू खायला. त्यानंतर आमचे सिद्धिविनायकला लोक जातात, तुळजाभवानीला जातात, महालक्ष्मीला. आम्ही सांगतो एकही देव धर्म कुठला चुकू नका, जा तुम्ही तिरुपतीला जा, शिर्डीला जा, सिद्धिविनायकला जा, महालक्ष्मीला जा, त्यानंतर पंढरपूरला पण जा, आळंदीला पण जा, पण जन्माला येऊन एकदा तरी माझ्या ह्या राजाच्या रायगडावरती या, त्यांच्या समाधीला नतमस्तक होण्यासाठी, तरच तुमचं हे साध्य आहे, नाहीतर त्याला काय अर्थ नाही आहे.
म्हणजे जर राजांचा जन्मच झाला नसता, संभाजी महाराजांचा जन्मच झाला नसता, तर आज आपल्या डोक्यावरती हे भगवे फेटे दिसले असते का? एवढी तरी जाणीव ठेवली ना तरी मला वाटतं बरंचसं काय गुरुजींना बसलं. तर म्हणजे माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आपण ज्याने एवढं मोठं काम आणि कार्य केलेलं आहे त्याला कधी विसरता कामा नये. आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे. पहा तुम्ही, त्यावेळेला जो राज्याभिषेक सोहळा इथे संपन्न झाला त्यावेळेला वातावरण काय असणार होतं, ह्या वातावरणामध्ये त्यावेळेला राज्याभिषेक सोहळा झाला. सगळ्या व्यासपीठावरच्या आमदारांना आम्ही सांगू इच्छितो, आपल्या पण भागातले बरेचसे लोक इथं येत असतात, ते येत असताना त्यांना काय लागणारं सहकार्य तुम्ही मंडळींनी करायचं आहे. त्यांना केलेलं, त्या मावळ्यांना केलेलं सहकार्य हे तुमचं कधीही वाया जाणार नाही आहे. एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आज चौथ्या वेळेला लोकांनी आम्हाला निवडून दिले, ते केवळ आणि केवळ शिवाजी महाराजांचा शिवभक्त म्हणून आम्हाला आमच्याकडे पाहिलं जातं. म्हणजे प्रत्येक हे आमदार, काही नगरसेवक, खासदार, प्रत्येक जण आपापल्या देवदेवतांकडे जाऊन श्रीफळ वाढून प्रचाराला सुरुवात करतात. मी एकमेव आमदार असाल, निवडणूक डिक्लेअर झाल्यानंतर पहिला आम्ही रायगडावरती येतो, तिथं जगदीश्वराकडे श्रीफळ हा एकमेव मावळा असाल, आणि म्हणून लोकांनी एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलग्याला चार वेळेला निवडून दिलं आणि आता मला मंत्री म्हणून दिलंय. मी भाग्यवंत आहे की या शिवाजी महाराजांच्या या रायगड किल्ल्यावरती आपल्या सर्वांचं आज आम्हाला दर्शन होत आहे. त्याच्यापेक्षा भाग्यवंत काय असू शकतो. आमदार महोदय, तुम्हाला सांगू इच्छितो की माझ्या या मतदारसंघामध्ये हा रायगड किल्ला, शिवतरगड स्वामींची, शिव तानाजी मालुसरेंची समाधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चौदार तळ ही चार ठिकाणं ही माझ्या या मतदारसंघात मोडतात. तेव्हा लाखो लोक दरवर्षी या इथं भेट द्यायला येतात, म्हणून मी भाग्यवंत आहे. बाकी काय कशात भाग्यवंत नाही. म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो, आज जे आपण मजल दरमजल करत जे आपण पहिले आला उमरणला, उमरटवरून आपण भोपल्याच्या मोऱ्यावरती चढून जे आम्ही खाली निगड्यावरून खाली उतरून आमच्या कातिवडे गावामध्ये आला, कातिवडे गावावरून बिरवाडी, नागलवाडी, नडगाव तिथं करून आपण धृपताचा खोल करून आयरे कोंडावरती गेलात. आयरे कोंडावरून काल आपण दुपारी महाप्रसाद घेतला.
खर्डीला आणि तिथून आपण परत नेवाळीला आलात आणि नेवाळीवरून रात्रीपासून आतापर्यंत हजारो धारकरी मंडळी आज आपण इथं पोहोचला. मी तुम्हाला सलाम करतो, धन्यवाद देतो, तुमचं अभिनंदन करतो की कसली घरादाराची पर्वा नाही, जेवणाची खाण्याची कसली पर्वा नाही. आम्ही काय केलं, चार टँकर पाणी दिलं, ते जे तुमच्या हेतला तुम्हाला मग सहकार्य केलं ते ते आमचं आद्य कर्तव्य आहे. आमचे कलेक्टर असतील, आमचे एस पी असतील, आमचे शिओ असतील, आमचे प्रांत असतील, आमचे तहसीलदार असतील, आमचे सर्व पोलीस अधिकारी असतील, एम एस सी बीचे अधिकारी असतील, इथले आमचे पुरातन खात्याचे अधिकारी असतील, या सगळ्यांना मनापासून धन्यवाद. एम आयचे अधिकारी असतील, पाणी पुरवठा गडावरती करणारे, काही त्रुटी राहिले असतील, परंतु एवढ्या मोठ्या संख्येमध्ये शंभर टक्के कोणच काय करू शकत नाही आहे, त्याबद्दल पण दिलगिरी आम्ही व्यक्त करतो. आणि ही हे जे काय तुम्हाला लागणारं जे जे काही सहकार्य असेल ते आमच्याकडनं नेहमी राहील. धारकरी म्हणून आमची जबाबदारी आम्ही स्वीकारतो. काल ते आमच्या हातामध्ये बंधन बांधलं होतं धारकऱ्यांचं, तेव्हा आम्हाला तुम्ही धारकरी करून टाकलं की ज्या ज्या ठिकाणी कुठं कार्यक्रम असेल त्या त्या ठिकाणी एक दिवस आम्ही पोचण्याचा निश्चित प्रयत्न करू. देसाई साहेब, तुम्हाला धन्यवाद देतो की ह्या वयामध्ये पण तरुणाला लाजवणारं काम तुम्ही सर्व मंडळी करताय, त्याबद्दल तुम्हाला आमचा सलाम. आणि खास करून जे आमच्या विधिमंडळातील आमदार मंडळी इथं आलेले आहेत त्यांना आमचा डबल सलाम की आम्ही भाग्य झालो की बाबा दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या खालच्या सभागृहामधले आम्ही पाच सात लोक तरी इथं पोहोचलो, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. खरं म्हणजे आज आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना पाचारण केलं होतं, परंतु महत्वाची काही कामं असल्यामुळे ते नाही येऊ शकले. त्यांची भर आम्ही काढतो मंत्री म्हणून, आणि तुम्ही आमच्या जोडीला राहा, काळजी करायचं कारण नाही आहे. आणि एक दिवस पुन्हा एकदा याच व्यासपीठावरती या देशाचं कणखर नेतृत्व आदरणीय मोदी साहेब ज्या वेळेला ते पंतप्रधान नव्हते त्यावेळेला इथं येऊन शिवाजी महाराजांच्या इथं नतमस्तक होऊन हे आपल्या सगळ्यांचे सहकार्य लाभून गुरुजींचे आशीर्वाद घेऊन ते पुन्हा एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा पंतप्रधान झालेले आहेत. परवाच्या संवाद यात्रेमध्ये मी त्यांना डायरेक्ट देवेंद्र फडणवीस साहेब होते, एकनाथ शिंदे साहेब होते, त्यानंतर अजितदादा पवार होते, मी त्यांना सांगितलं की तुम्ही दोन हजार चौदाला ज्या रायगडावरती आला होता त्यानंतर तुम्ही पंतप्रधान झाला आणि ते सलग तीन वेळा झालेला, तर एकदा पुन्हा एकदा रायगडच्या दर्शनाला यावं असं आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तुम्ही सत्तेतले आमदार आहात सगळे, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आपण सगळ्यांनी आपलं कर्तव्य आहे की पुन्हा एकदा या तिन्ही मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांच्या मार्फत पंतप्रधानांना एकदा इथं घेऊन येण्याचं आपण काम करूया. मी पुन्हा एकदा आपल्या सर्व मंडळींना मनापासून धन्यवाद देतो.
ज्या वेळेला तुम्ही परतीच्या प्रवासाला जाल, काही अडचण भासली, तुम्ही आम्हाला आमच्या अधिकाऱ्यांना कोणालाही फोन करा. कुठलीही बसचे असेल, गाड्यांचे असेल, हॉस्पिटलचे असेल, कसले असू द्या, त्यासाठी आम्ही आहोत. आज आमची कॅबिनेटची मीटिंग, आमच्या अगरवाल आमदारांनी विचारलं आज कॅबिनेट आहे. मी बोललो ह्या कॅबिनेटपेक्षा आमची ती कॅबिनेट काय एवढी मोठी नाही आहे. जर तुमच्या आशीर्वादात लाभले नसते तर आम्ही कुठल्या आमदार आणि मंत्री झालो असतो. म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो आमदार महोदय, आम्ही चार कार्यक्रम इथं सोडत नाही. एक आता येणारा पहिला पुण्यतिथीचा कार्यक्रम शिवाजी महाराजांचा, हनुमान जयंती आणि पुण्यतिथी ही एकाच दिवशी येते. त्यानंतर जून महिन्यामध्ये राज्याभिषेक सोहळा, तो राज्याभिषेक आम्ही दोन करतो, एक तारखेप्रमाणे आणि आम्ही तिथीप्रमाणे. आपण सगळे तिथीवाले आहोत, लक्षात ठेवा. त्यानंतर आम्ही लगेच अकरा दिवसांनी जिजाऊ महासाहेबांनी ध्येय ठेवला होता, त्या जिजाऊ महासाहेबांचा पुण्यतिथीचा कार्यक्रम आम्ही पाचाडला करतो. तिथं हे तीन कार्यक्रम आमचे सलग, आणि मग आपला जो काय येतो एवढ्या वर्षातून तो ह्या कार्यक्रमाला असतो. म्हणून आम्ही लोकांना सांगतो, आमचं नागपूरला अधिवेशन असेल किंवा कुठेही असेल तरी आम्ही ते तिथं रजा घेऊन आम्ही इथं रायगडच्या कार्यक्रमाला येतो. आपण पण यावं ही आमची विनंती राहील, कारण इथं आलेलं जेवढं सुख प्राप्त होतं तेवढं दुसरं कशामध्ये नाही आहे. म्हणजे असो एकच सांगतो आणि माझ्या दोन शब्दाला पुन्हा देतो. एका संतांनी सांगितलं होतं, राजा नसता झाला तुमचा जन्म तर नसता दिसला आमच्या मंदिराचे कळस. राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसता दिसला आमच्या मंदिराचे कळस. राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसता दिसला आमच्या दारामध्ये तुळस. राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसता दिसला आमच्या दारामध्ये तुळस. राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसता दिसल्या माझ्या माय भगिनीच्या कपाळी सौभाग्याचं कुंकू. मी एवढीच विनंती करतो की जे काही इथं आले ते भाग्यवंत आहेत. ज्यांना कधी आलेच नसतील त्यांना परत तुम्ही सांगा, त्यांना घेऊन या आणि राज्याभिषेक सोहळ्याला पुण्यतिथीला पण आपण मोठ्या संख्येने यावं अशी आमची एका मावळ्याची तुम्हाला विनंती राहील. पुन्हा एकदा गुरुजींसहित सगळ्यांना धारकरांना माझा नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.